आता मला पोट पण कमी करायचंय, मांड्या पण खूप वाढल्यात, ब्रेस्टचं साईज पण खूप मोठी आहे, हात पण मोठे आहेत आणि पोट तर विचारूच नका, ते पूर्ण खाली लटकायला चालू झालंय. तर काय करायला पाहिजे यार, खूप सारे एक्सरसाइजचे व्हिडिओ मी बघितलेले आहेत, पण मला काय त्या जमत नाही, कारण की वेटच इतकं आहे माझं की मी ते करू शकत नाही. 70+ वजन आहे माझं, तर मी काय करू आता? तर त्याच्यासाठी मी आज तुम्हाला खूप सोप्या सोप्या आणि छान एक्सरसाइज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कंटिन्यू करायच्या असतात एक्सरसाइज, तेव्हाच चांगला रिझल्ट भेटतो. 2 ते 3 दिवस करून आराम करायचा असं नसतं. तर सोप्या एक्सरसाइज आहेत, करायला काहीच हरकत नाही. जर आपल्याला एक मनामध्ये जिद्द ठेवायची पहिले तर मी करू शकते, मला करायचं आहे, एवढी जर जिद्द ठेवली तर आपण कोणतीच गोष्ट आपल्याकडनं असं अशक्य नसते, ती शक्यच असते जर आपण मनामध्ये जिद्द ठेवली तर. तर चला व्हिडिओला लाईक करून घ्या आणि कोणी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून घ्या, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट प्लॅनचे व्हिडिओ, एक्सरसाइजचे व्हिडिओ होतील तेवढ्या सोप्या सोप्या पद्धतीने घेऊन येत असते डेली. तर तुम्हाला नक्की चॅनलचा फायदा पण होईल माझ्या. आणि इथे एक नंबर दिसतो स्क्रीनवरती तुम्हाला, तो पण नोट करा. जर तुम्हाला खरंच वजन कमी करायचं, खूप जास्त वेट आहे तुमचं, काही हेल्थ इश्यू आहेत तुमचे, तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मी तुमच्यासोबत नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा म्हणजे करेल. आणि ऑनलाईन योगा क्लास आहेत तर नक्की जॉईन करा. वर्कआउट, exercise, मेडिटेशन सगळं तुम्हाला भेटणार आहे. एका महिन्याचा डाएट प्लॅन देखील भेटणार आहे. तर चला पटकन नंबर पण नोट करून घ्या आणि कॉल करा मला. आता पहिले एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला करायचं काय, पहिले तर आपल्याला अशा अशा पद्धतीने थोडंसं बॉडीला हलकं पण करावं लागेल ना, वजन खूप जास्त आहे, एकदम ती ताटलेली बॉडी तर ती हलकी पण करायची आहे. तर पहिले करायचं काय, आपल्याला जम्प करायचे अशा पद्धतीने. 1, 2, 3, 4. तुमच्याकडून होईल तेवढी, तुमच्याकडून एवढी झाली, तुमच्याकडून एवढीच झाली तरी पण काहीच हरकत नाही. जेवढं होईल तेवढंच करायचं. जास्त उत्साह येऊन पहिल्या दुसऱ्या दिवशी जास्त करायचा प्रयत्न नाही करायचा. कोणतीही गोष्ट हळूहळू वाढवायची. पहिल्या दुसऱ्या दिवशीच वाढवली तर आपण तिसऱ्या दिवशी ती करतच नाही, म्हणून सांगते. आता अशा पद्धतीने आपण झालेले आहे आपलं सोप्या पद्धतीचं होमवर्क करून. आता करायची आपल्याला पहिली सोपी एक्सरसाइज. कशासाठी करूया आपण, आपल्या ब्रेस्टसाठी, आपल्या फिगरसाठी, छातीसाठी. आता करायचं काय, हात बस असे न्यायचे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खेचायचंय, पूर्ण हा भाग खेचायचा. इथला पण चरबी कमी होते आणि आपलं फिगर आहे ना ते लटकलेलं असो की मोठं असो ते पण आपलं सेफमध्ये येतं आणि कमी पण होतं. आता त्याच्याच सोबत एक अजून एक एक्सरसाइज करायची आपल्या फिगर ब्रेस्टसाठीच. आता अशा पद्धतीने आपण हात कानाला मानेवरती घेतलेले आहेत. आता हळूच आपल्याला हात असे न्यायचे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 2, 3, 4, 5, 6. हीच पद्धत आपल्याला वापरायची. आता खूप हात लटकलेले आहेत, त्याच्यासाठी exercise आहे. हा, करायचं काय, अशा पद्धतीने हात ठेवले, हा हात असाच ठेवायचा. 1, 2, 3, 4, 5. नॉर्मल. हा हात असाच राहिला पाहिजे. 1, 2, 3, 4, 5. सरळ केलं, परत उलट्या साईडला केलं. आता हा हात असा ठेवायचा आणि या हाताला देखील आपण तसंच करायचं. 1, 2, 3, 4, 5. तुम्ही माझी बॉडी पण बघत राहायचं मध्ये मध्ये की पाय कसे ठेवलेले आहेत, उभ्या कशा आहेत, तसंच उभं राहायचं. असं जी स्टेप दाखवली तीच नाही, बॉडी पण बघायची आपण, मॅडमनी पाय कसे ठेवलेले आहेत सगळं बघायचं. परत उलट्या साईडनी 1, 2, 3, 4, 5. बस. आता परत एक exercise. प्रत्येक याच्या दोन दोन exercise मी तुम्हाला दाखवते आज. आता नॉर्मलमध्ये 1, आणि इथं घाई नाही करायची, असं असं नाही करायचं. 1, 2, 3, 4, 5. आता परत उलट्या साईडला 1, 2, 3, 4, 5. नॉर्मल. मोठा श्वास घ्यायचा आणि नॉर्मल राहायचं. आता करायचे आपल्याला इथे साईडला आलेले गोळे आहेत ना कमरेवरची आणि पाठीमागचे, ते कसे कमी करायचे आपल्याला. हात आपण असे ठेवलेले आहेत. आता करायचं काय, 1, 2, 3, 4, 5. मी 5 वेळेस दाखवले तुम्हाला. एका साईडला 10 10 वेळेस करायचे आणि 10 10 4 राऊंड करायचे. 1, 2, 3, 4, 5. आपला पाय आहे ना इथे पुढे नाही आणायचा, असं असं हात आहे ना आपल्या पायाच्या समोर नाही आणायचा, हात आपल्या पायाच्या पाठीमागे गेला पाहिजे. याच्याने होतं की इथे पण आपला खूप जास्त चरबी आपली खेचल्या जाते आणि इकडनं पण आपल्याला फायदा भेटतो त्याच्यासाठी. आता हीच अजून एक याच्यासाठी exercise दाखवते, याच्याने पाठचे गोळे पण आपले कमी होणार आहेत. करायचं काहीच नाही, कमरेवरती हात द्यायचा आणि 1, 2, 3, 4, 5. नॉर्मल. मोठा श्वास घ्यायचा नाकाने. 1, 2, 3, 4, 5. होईल तेवढा पाठीमागे खेचायचं आपल्याला आपला हा भाग. आपल्याला पाय आपले तसेच ठेवायचे, पाय अजिबातच वाकवायचे नाही. अशा पद्धतीने पाय आपल्याला आपले तसेच ठेवायचे, अजिबात वाकवायचे नाही. फक्त आपल्याला हा पोर्शन आपला वाकवायचा आहे कमरेपासून पाठीमागे.
1, 2, 3, 4, 5. आणि ते काउंट केल्याशिवाय परत रिटर्न यायचं नाही. काउंट जर केलं तुम्ही पाठीमागे जाऊन तेव्हा होल्ड जर केलं तेव्हा जास्त इथे चरबी ना आपली असं खेचल्या जाते. अशाच पद्धतीने 1, 2, 3, 4, 5 आणि नॉर्मल. आता परत हात आपण असे नेलेले आहेत. आता पोटासाठी एक्सरसाइज तर पाहिजेच पाहिजे, आहे की नाही, आणि ती पण सोपी. तर बघूया चला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप सोपी आहे. जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला सहज 100 वेळेस एका टायमाला येऊ शकते, इतकी सोपी एक्सरसाइज आहे. हात मानेवरती ठेवले आणि डावा पाय उजवा हात असा न्यायचा आणि इथे टच करायचा, इथे न्यायचा आणि इथे टच करायचा. टच होत नाही तर जेवढा होईल तेवढाच प्रयत्न करायचा, जास्त उत्साह आणून लगेच करायचं नाही. आता करायचे आपल्याला परत आपल्या पोटासाठी. आता परत आपल्याला त्याच पद्धतीने उभं राहायचे आणि पाय म्हणजे हात उजवा घेतला तर पाय डावा घ्यायचा अशा पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप खूप सोप्या एक्सरसाइज आहेत, नक्कीच करायच्या आहेत आपल्याला. ह्या पूर्ण बॉडीसाठी आपला फायदा करणाऱ्या एक्सरसाइज आणि सोप्या आहेत. आता करायची आपल्याला आपल्या मांड्या पण कमी करायच्या आहेत ना, तर करायचं काय आपल्याला मांड्यांसाठी पण दोन एक्सरसाइज दाखवते. हात आहेत ना असे ठेवलेले आहेत. आता 1, 2, याच्याने होणार काय, आपल्या मांड्या पण कमी होणार आहे आणि ते पण आपला दाब निर्माण होणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप मजा येते काय काय एक्सरसाइज करायला पण. आता करायची आपल्याला परत एक नेक्स्ट एक्सरसाइज. हात आपल्याला इथे आपल्या ब्रेस्टच्या समोर ठेवायचे अशा पद्धतीने. आता करायचं काय, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पाय तुमच्याकडनं नाही होते तर तुम्ही इतका पण करू शकता. प्रयत्न करायचा ह्या एक्सरसाइजला पाय वरती न्यायचा, याच्याने आपल्या मांड्या पण कमी होतात, आपल्या पोटावरती पण दाब निर्माण होतो, म्हणून आपल्याला दोन्ही पण कमी करायचं आहे. तर याच एक्सरसाइज तुम्हाला फायद्याच्या ठरणार आहेत. जर तुम्ही ह्या एक्सरसाइजचे मी आता एक एक सेट तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही याच व्हिडिओला रिपीट करायचं, याच व्हिडिओला रिपीट करायचं. जास्त कुठे जायचं काम नाही पडणार तुम्हाला. एकदा बघितलं, परत एकदा बघून सुरुवात करायची, परत एकदा बघून सुरुवात करायची. एवढं जरी केलं तरी फायदा भेटणार आहे. हाच व्हिडिओ तुम्ही जर तीनदा बघितला तर तुम्हाला जास्त फायदा भेटणार आहे तुमच्या बॉडीसाठी. नक्कीच करून बघा, जास्त वेळ पण होणार नाही तुम्हाला, जास्त वेळ पण घालवायचं काम नाही पडणार. पण आज स्क्रीनवरती नंबर देते, जर तुम्हाला खरोखरच वजन कमी करायचंय तर तुम्ही ऑनलाईन क्लास पण जॉईन करू शकता, जसं पहिले सांगितलं. तर भेटूया परत अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.